Welcome to the next generation farming. Next generation farming या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमोल काकडे तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण वालाच्या शेंगाची तोडणी, छाटणी, पॅकेजिंग आणि वाहतूक याबद्दल माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे या वालाची तोडणी केली जाते, त्याच्यानंतर त्याची छाटणी कशी केली जाते, पॅकेजिंग कसे केले जाते आणि मार्केटिंगला कसे या शेंगा पाठवल्या जातात याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. वालाच्या शेंगा या झाडाला झाडाच्या खाली बुडापासून तर ते शेंड्यापर्यंत लागलेल्या असतात. चला तर शेंगाची तोडणी कशी केली जाते हे बघूया. आमच्या शर्वरीने घंटीचा आवाज करून तोडणीला सुरुवात केलेली आहे. सर्व मजूर आपापल्या तासांमध्ये तोडणीसाठी तयार झालेले आहेत. शेंगांची तोडणी ही हाताने सहजरित्या केली जाते. सो शेंगा तोडून त्या बकेटमध्ये टाकल्या जातात. मग नंतर बकेट ही एका थैलीमध्ये रिचवल्या जाते. बकेटमध्ये माल तोडणं अत्यंत सहज आणि सोपं जातं. बाटलीमध्ये माल तोडण्यामागचं कारण काय आहे की तुम्हाला माल सहजरित्या तोडून त्याच्यामध्ये वरतूनही फेकला जातो आणि मालाचं नुकसानही होत नाही आणि सहजरित्या हाताळायला आणि एका जागेहून दुसऱ्या जागी ठेवायला बाटली ही सोपी असते. त्यामुळे मजूर इतर साधनांपेक्षा बाटलीचा वापर करण्यात जास्त भर देतात. ज्या बाटल्या भरल्या त्या बाटल्या एका थैलीमध्ये गोळ्या करण्या गोळा करण्यात येतात. तो ती थैली भरल्यानंतर ती छाटणीसाठी एका ठिकाणावर घेऊन गेल्या जाते. अशा प्रकारे थैलीत शेंगा घेऊन आलेले आहेत गजानन पाटील. त्या पट्टीवर पसरवून त्यामध्ये खराब शेंगा एका बाजूला काढल्या जातात आणि चांगल्या बेस्ट क्वालिटीच्या शेंगा ह्या एका घमेल्यामध्ये भरून त्यानंतर पन्नीमध्ये भरल्या जातात. पन्नी ही प्लास्टिकची सत्तावीस बाय पस्तीसची पन्नास मायक्रॉनची पन्नी वापरली जाते. वाहतुकीसाठी अत्यंत सोपी आणि टिकाऊ पन्नी पस्तीस सत्तावीस बाय पस्तीसची पन्नी आहे. एकदा छाननी झाल्यानंतर वीस किलोप्रमाणे पन्न्या भरून त्या मार्केटला पाठवणी केल्या जातात. वीस किलोची पन्नी ही सहज आणि सोपी जाते गाडी भरण्यासाठी.
पन्न्यांमध्ये आपला माल भरून तयार आहे. तो एकदा गाडीमध्ये भरला की गाडी आपली मार्केटमध्ये जाण्यासाठी तयार होईल. अशा प्रकारे आपली गाडी भरून आता मार्केटला जाण्यासाठी तयार आहे. चला तर गाडीला आपण बाय बाय करूया आणि काय भाव निघतात मार्केटमध्ये याचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तपशीलवारपणे पूर्ण माहिती घेऊयात. चला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास. धन्यवाद.